नमस्कार फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemade Happiness by Aparna. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? आशा करते की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल आणि एकदम आनंदित असाल. तर बघा, आता वाजलेले आहेत सकाळचे 10. म्हणजे माझं सगळं काम झालेलं आहे, जे काही म्हणजे असतं माझं रुटिनचं काम, सकाळी उठणं वगैरे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता मुलांची सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर माझं रुटीन बरंचसं काही चेंज झालेलं आहे. तर 9:30-10चं हे टायमिंग असेल. माझी सगळी बेसिक क्लिनिंग वगैरे झालेली आहे आणि मी आलेली आहे आता स्वयंपाक करायला. मी कुकर ठेवला आहे आणि मी साधी एकदम सिंपल वांग्याची भाजी बनवतीये आणि त्यासाठी मी फोडणी दिलेली आहे, त्यामध्ये कांदे टाकलेले आहेत आणि त्याचसोबत वांगे टाकलेले आहेत. आणि वांग्याला मी व्यवस्थित वाफवून घेतलेलं आहे. म्हणजे मी 70% वांगे एकदम तेलावरतीच परतून घेत असते. मग त्यामध्ये पाणी टाकलं आणि बेसिक मसाले ॲड केले आणि शेंगाची पावडर मी त्यामध्ये टाकलेली आहे. कणिक मळून घेतलेली होती मी आणि मी आता चपात्या बनवायला घेते. आज थोडीशी कणिक जास्त झाली तर आपण पुढे व्हिडिओच्या पाहतालच की मी त्या कणकेपासून एक स्नॅक्स बनवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आपलं गृहिणींचं कसं असतं बघा की आपल्याला अजिबात काही वाया करायला आवडत नाही आणि ते योग्यही नाही आपण वाया करणं. त्यामुळे कणिक थोडीशी जास्त झाली तर मी त्यापासून एक स्नॅक्स बनवलेला आहे. तर माझ्या आता चपात्या बनवत आहे मी, सोबतच मुलांना जेवायला वाढलेलं आहे. सकाळी मी दूध दिलं होतं मुलांना, आता त्यांचंही उठण्याचं टायमिंग थोडंसं वर खाली होत आहे. उठल्यानंतर त्यांचंही निवांत एकदम सुरू असतं. मग एक ग्लासभर दूध पितात, मग एखादी 1-1.5 तास वगैरे असं आंघोळ वगैरे करणं आणि रिलॅक्स त्यांचं चाललेलं असतं. म्हणून मी आज ब्रेकफास्ट वगैरे काहीच बनवला नाही आणि डायरेक्ट मी स्वयंपाकालाच आज घेतलेला आहे, कारण की बरेचशी कामे माझी वाढून गेलेली आहेत आणि ऊन पण एवढं भयंकर तापलेलं आहे. नंतर उशीर झाल्यानंतर खूप उकडते किचनमध्ये, त्यामुळे मी लवकर स्वयंपाक करून घेतला. माझे चपात्या वगैरे पूर्ण झालेल्या आहेत आणि मुलांचं जेवण झाल्यानंतर मी भाजी वगैरे सगळी काढून घेतलेली आहे आणि भाजी काढून घेतलेल्या त्याच कढईमध्ये मी आता डाळीला फोडणी देणार आहे.
तर मी काय करते ना, जो काही मसाला आपण रस्सा भाजी बनवतो त्यावेळेस जो कढईला चिकटलेला असतो ना, त्यामध्ये मी पाणी घालून उकळून घेत असते. आणि आपण इकडे बघू शकता दुसऱ्या एका पातेल्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, ज्यामध्ये की मी तूप म्हणजे तयार करून घेतलेलं होतं, लोणी त्यामध्ये मी होतं ते जे की मी तूप बनवलेलं होतं लोणी कडवून घेऊन. तर ते पाणी मी उकळलेलं या आता वरणामध्ये टाकतीये. त्यामुळे वरणामध्ये किंवा भातामध्ये हे पण आपण टाकू शकता, त्यामुळे एकदम टेस्टी बनतं वरण आणि आपलं तूपही वाया जात नाही. आज मी एकदम साधं सिंपल फोडणीचं साधं वरण बनवतीये. त्यासाठी मी जिरं टाकलेलं आहे तेलामध्ये, कढीपत्ता कोथिंबीर टाकलेली आहे, हिंग टाकलेलं आहे, हळद मीठ टाकल्यानंतर मी डाळीला अशी साधी सिंपल फोडणी दिली आहे. आपल्याला हवं असेल तर आपण लसण किंवा <clears throat> हिरव्या मिरच्याचे तुकडेही यामध्ये टाकू शकता. आणि आता जे काही माझे भांडे पडलेले आहेत ते मी आता घासतीये. मला आजकाल कामाला भरपूर उशीर होऊन चालला आहे, कारण की आपण पाहिलं तर माझा पॅन्ट्री ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ नसेल तर आपण पाहू शकता, मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. तर पॅन्ट्री ऑर्गनायझेशन केल्यापासून ना मी किचनमधलं बरेचसे ॲटम रोज अशा पद्धतीनं धुवून स्वच्छ करून घेत आहे. म्हणजे आपल्याला कसं होतं ना, एकाच दिवशी सगळं काढणं शक्य नाही. मला पॅन्ट्री पण ऑर्गनाईज करायला 2 दिवस लागले आणि असं करून मग आपल्याला कंटाळा येतो, एकाच दिवशी काढल्यानंतर कामे होत नाहीत. त्यामुळे मी काय ठरवलेलं ना की रोज कुठला तरी एक 2 ते 3 आयटम स्वच्छ करायचे किचन मधले. म्हणजे किचन क्लिनिंगपासून मी घरच्या क्लिनिंगला सुरुवात केली आहे. आपण <clears throat> पाहिला नसेल तर पॅन्ट्री ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ पाहू शकता. तर आज बघा हे कांदे आणि आपण बटाटे ज्यामध्ये ठेवतो ना ती बुट्टी रिकामी झाली होती, तर ती मी धुवायला घेतली आणि सोबतच सगळे जेवढे काही स्टँड होते ते मी आज साफ करायला घेतले. म्हणजे पॅन्ट्री ऑर्गनाईज झाल्यानंतर मी सगळे स्टँड ऑर्गनाईज करून घेतलेले आहेत. आणि हे जे माझे इलेक्ट्रिक वस्तू ठेवते ना, हे मी माझ्या मागचं जे रॅक आहे तिथे मोस्टली माझे सगळे इलेक्ट्रिकचे वस्तू असतात. तो रॅक मला आवरायचा आहे, पण त्या अगोदर मला हे छोटे छोटे वस्तू सगळे धुवायचे होते. त्यामुळे मला किचनमध्ये आजकाल माझा भरपूर वेळ जात आहे. रोज कुठला तरी डेली रुटीनसोबत एखादी कोपरा स्वच्छ करणं म्हणजे थोडासा वेळ लागतो. त्यामुळे कामाला आजकाल भरपूर उशीर होऊन जातो आणि सोबत मुलेही घरी आहेत. असं करून ना पूर्ण दिवस सगळा माझा किचनमध्येच जात आहे. आपलं रुटीन कसं चाललेलं आहे कमेंट करून मला सांगायला विसरू नका.
हे जे कांद्या लसणाचं हे जे स्टँड होतं ना, ते मी अगोदरच आदल्या दिवशीच पाण्यामध्ये लिक्विड विमचे ड्रॉप टाकून भिजत घातलेलं होतं. त्यामुळे मला खूप लवकर याचं सगळं चिकट वगैरे धूळ वगैरे गेलेली होती आणि ते लवकरच स्वच्छ झालं. आणि हे जे आता आहे ज्यावरती मी तेल वगैरे ठेवते, मिठाचं वगैरे असतं, चमचे वगैरे अरेंज केलेले असते, जेणेकरून मला हँडी होत असतं हे कामाला. तर ते स्टँड मला धुवायचं होतं, म्हणजे घेतल्यापासून मी पहिल्यांदाच धुतीये स्टँड. थोडंसं अवघड गेलं धुवायला, थोडंसं भिजू घातलं मी, कारण की थोडंसं चिकटपणा वाटलं. तेच पाणी होतं ज्या पाण्यामध्ये मी ते स्टँड भिजू घातलेलं होतं, तेच बकेट भरून पाणी होतं, तर त्यामध्येच ठेवलं. आणि देवाजवळही असं छोटं एक माझ्याकडे हे 3 टायरचं एक स्टँड आहे, तर मी त्यालाही हे तेवढं घाण झालेलं नव्हतं, पण त्यालाही मी स्वच्छ करून घेतलं. कारण की मग सगळं किचन स्वच्छ असल्यानंतर एखादी एक वस्तू जर आपण स्वच्छ नाही केली तर तेवढीच उठून दिसते आणि तेवढ्यामुळंच मग थोडंसं खराब वाटतं. आणि देवाजवळचे सगळ्या वस्तू तर आपल्याला स्वच्छ असायलाच पाहिजेत. इवन दो मी सगळे देवाजवळचे जे वातीचे वगैरे डबे असतात ते पण मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. गरम पाण्यामध्ये त्याला तूप वगैरे असतं तर ते स्वच्छ गरम पाण्याने मी धुवून ठेवलेले आहेत. ते मी आपल्याशी नाही शेअर केलेलं, कारण की प्रत्येक गोष्ट शेअर करण्यामध्ये खूप वेळ जातो, मग व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. हे स्टँड बघा थोडंसं भिजलं होतं, तर आता निघालं, पण धुवायला थोडंसं अवघडच गेलं, कारण की नुसते याला म्हणजे काही जागा नाही आहे, फक्त रिकामे स्पेसेस आहेत आणि हे सळया छोटे छोटे आहेत, त्यामुळे थोडंसं उशीर झाला. आणि थोडंसं हे पण आहे, लोखंडाचं असल्यामुळं हाताला लागण्याची पण भीती असते, त्यामुळे मी सावकाशच हे धुवून ठेवलं. बराचसा माझा वेळ गेला, माझं देवाचंही करण्यामध्ये वेळ गेला. मी थोडा वेळ आता एवढं गॅस पुसून घेऊन मग जेवण वगैरे करून थोडासा आराम करून नंतर 4-4:30ला वगैरे असं नंतर मी किचनमध्ये येणार आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night,
कपडे खूप पडलेले होते, तर कपडे अगोदर म्हणलं फोल्ड करून घ्यावेत आणि मग नंतरच थोडासा आराम करावा, म्हणजे शांत वाटेल थोडंसं. नाहीतरी कुठलंही काम जर बाकी असेल ना तर मग त्या कामाची घाई होते आणि मग शांत बसायलाच होत नाही. माझ्यासोबत तर असं नेहमी होत असतं, म्हणजे हे करायचं आहे हे करायचं आहे असं डोक्यात राहून जातं. त्यामुळे अगोदर कपडे घडी केले आणि मग मी एखादी तासभर असा छान आराम केला दुपारचा. आणि मग 4-4:30च्या सुमाराला मी अशी परत किचनमध्ये आले. मी मगाशी आपल्याला बोललेले की मी माझी कणिक उरली होती, पोळ्या जास्त मला करायच्या नव्हत्या, त्यामुळे मी कणिक ठेवलेली होती. तर मुलांसाठी मी ना त्याचा पापडी चाट बनवला आणि पॉपकॉर्नचे जे छोटे छोटे पॅकेट्स असतात ना त्याचे मी पॉपकॉर्नही बनवले. मुलांना खूप आवडतं. आता सुट्ट्या आहेत तर त्यांना असंच काहीतरी काहीतरी पाहिजे असतं, त्यांचं काहीतरी काहीतरी चाललेलं असतं. पण बघा, काहीही करण्याच्या अगोदर ना माझी एक सवय आहे की मला किचनचा ओटा आणि गॅस एकदम स्वच्छ असायला हवा, म्हणजे पाणी वगैरे काहीही नको, तरच माझं कामामध्ये लक्ष लागतं, नाहीतर चांगलं अजिबात वाटत नाही मला. त्यामुळे अगोदर पाणी वगैरे सगळं स्वच्छ केलं, खाली सगळं सामान ठेवलं, म्हणजे वर्क एरिया ना, वर्क स्पेस जो असतो आपला कामाचा, तो जर रिकामा असेल ना तरच मग काम करायला बरं वाटतं, नाहीतर मग खूपच अडचण झाल्यासारखी वाटते. आपल्यासोबतही असंच होतं का?
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.
Popcorn तयार झालेले आहेत.
The night's young.
आपण बघू शकता किती पॉपकॉर्न झालेले आहेत. मला सुद्धा पॉपकॉर्न खूप आवडतात. तर बघा एवढे सारे पॉपकॉर्न बनलेले आहेत. तर 3 पॉकेट्स होते, जवळपास 3 होते आणि एक अर्ध होता, असं 3.5 पॅकेट्स होते छोटे. आणि हे बघा, जे मी कणिक होती ना ती फ्रीजमध्ये ठेवली होती. मला असं वाटलं की मी आता याचं काहीच बनवणार नाही आणि चपात्या जरी बनवेल तरी वेस्ट होतील म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. पण मला नंतर लक्षात आल्यानंतर मी फ्रीजमधून काढलं. थोडंसं घट्ट होतं त्यामुळे थोडासा वेळ लागला, पण एकदम पातळ म्हणजे अतिशय पातळ अशी मी याची साधी सिंपल चपाती बनवून घेतली. आणि आपले तिखट म्हणजे नॉर्मल जे शंकरपाळ्याचा शेप असतो ना तो मी याला शंकरपाळ्याचा शेप दिलेला आणि हे पूर्ण शंकरपाळे मी तळून घेतलेले.
Our Hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young.
आत्ताच आपण पाहिलं की मी तेलाची बॉटल ओतताना तेल पूर्ण रिकामं झालेलं, बॉटल म्हणजे तेल संपलेलं. तर आता माझा नेक्स्ट दिवसाचं टार्गेट हे असणार आहे की मी ती बॉटल क्लीन करणार आहे, म्हणजे असंच प्लॅनिंग मी करत असते. तर आता बघा पॉपकॉर्न जे होते ना ते डब्यामध्ये काढून घेतले आणि जे तळलेले होते शंकरपाळे त्यामध्ये मीठ टाकलं आणि लाल मिरची पावडर टाकली, आमचूर पावडर टाकलं आणि चाट मसाला टाकला आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपलं पापडी चाट तयार आहे. खरं सांगते मी खूप टेस्टी झालेलं, मस्त टेस्ट लागलं होतं, म्हणजे इन्स्टंटही झालं लवकर आणि कणिकही वाया गेली नाही.
आणि
कसं आहे पापडी चाट? कसं आहे? All done, all set, okay, bye bye. मुलांना तर पापडी चाट खूप आवडलं. हे सगळं करेपर्यंत ना जवळपास 6 वाजलेले होते आणि माझं वॉकिंगला जायचं टाईम झाला. तर मी तयार झाली आणि वॉकिंगला जाऊन आली. 7, 7:15ला जवळपास मी वॉकिंगवरनं येते. आल्यानंतर एक अर्धा तास बसले, मग काहीच केले नाही मी अर्धा तास. मग त्यानंतर म्हणलं थोडंसं काम करावं. तर हे बघा, हे तांदळाचं पॅकेट आहे, यामध्ये तांदूळ आलेले. तर हे प्लास्टिकचं असतं आणि वॉशेबल असतं. तर मी याचा यूज आता या जे स्टीलचं स्टँड मी धुतलेलं ना त्यावरती मी हे टाकणार आहे. तर 2 जवळपास तयार केले आणि वरती एक आणि एक खालती एक मी असं घातलेलं त्या स्टँडवरती, म्हणजे काही जरी त्यावरती सांडलं तर ते डायरेक्ट खाली न पडतात जमिनीवर त्या प्लास्टिकवरती पडेल. हे प्लास्टिक खूप यूजफुल असतात, मला तर हे खूप आवडतात. शक्यतो मी त्याचा भरपूर ठिकाणी वापर करत असते. म्हणजे ह्या रॅकला जे असे काड्या काड्या आहेत ना, त्यामुळे काही सांडलं तर ते पटकन खाली जमिनीवरच पडतात. तर बघा तेलही होतं जे उरलेलं ते मी कढईतलं एका ह्याच्यामध्ये काढून ठेवलं, म्हणजे पोळ्याला किंवा सकाळी भाजीला मला दुसऱ्या दिवशी यूज करता येईल. आणि गॅस ओटा जो होता तो थोडा थोडा मी आवरून घेतला, मुलांना जेवायला वाढलं, मीही जेवली आणि असं सगळं करण्यामध्ये ना जवळपास मला 10 वाजलेले. आणि कांद्या लसणाची जे बास्केट होतं म्हणजे स्टँड तेही वाळलेलं, तर ते पण मी अरेंज करून घेतलं आणि कांदे लसण वगैरे सगळं त्यामध्ये ठेवून टाकलं. अशा पद्धतीनं माझं सगळं काम झालेलं आहे. सगळं करता करता मला 10 वाजले जवळपास.
तर आपल्याला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला आहे असं मी समजते. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आपल्याला असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. माझ्याकडं असं एक आणखी एक स्टँड आहे, तर ते पण मी पाण्यामध्ये भिजत घालत ठेवलेलं रात्री, म्हणजे दुसऱ्या दिवशी मला ते धुवायला इझी होऊन जाईल. चला तर मग आता भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.